नमस्कार मित्रांनो, मी तुमचा एडेनियमचा मित्र मनोज पारस आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ज्याचे नाव लिंबू आहे. आजचा व्हिडिओ लिंबाच्या रोपावर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी लिंबूचे रोप कसे लावू शकतो आणि त्यापासून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे ते सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांपर्यंत सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग लिंबू रोपाची संपूर्ण ओळख आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. प्राचीन भारतीय ग्रंथ लिंबू हे अमृतासमान मानतात आणि त्याच्या गुणधर्मांमुळे त्याला पवित्र फळ मानतात. लिंबूला केवळ आयुर्वेदातच महत्त्वाचे स्थान नाही, तर ते त्याच्या अनोख्या चवीमुळे आणि आरोग्याच्या फायद्यांमुळे सर्व भारतीय घरांमध्ये आढळते. घरी कुंडीत वाढवून सोबत ठेवणे चांगले नाही का? उत्तर होय आहे आणि महत्त्वाचे म्हणजे ते कोणत्याही अडचणीशिवाय केले जाऊ शकते. ही उपोष्णकटिबंधीय झाडे उष्ण हवामानात आणि 9 ते 11च्या कठोरता झोनमध्ये चांगली वाढतात. लिंबू रोप 15 डिग्री सेल्सिअस ते 28 डिग्री सेल्सिअस या तापमानात चांगले वाढते. लिंबाच्या झाडाची लागवड करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे वसंत ऋतू. एक वनस्पती खरेदी करा. जवळच्या रोपवाटिकेला भेट द्या आणि कलम केलेली रोपे खरेदी करा. जर तुमच्याकडे बियाण्यापासून ते वाढवण्याचा पर्याय असेल तर फळे येण्यासाठी किमान 5 वर्षे लागतील. एक जहाज निवडा. प्लास्टिक चांगले आहे कारण ते उष्णता टिकवून ठेवू शकते. लिंबू रोप वाढवण्यासाठी टेराकोटाची भांडी देखील चांगली आहे. 8 इंच व्यासाचे भांडे विकत घ्या. 2 ते 3 वर्षांच्या झाडाला 10 ते 12 इंच व्यासाचे भांडे लागते. दीर्घकालीन वाढीसाठी 16 ते 20 गॅलन कंटेनर किंवा अर्धा व्हिस्की बॅरल आकाराचा कंटेनर आवश्यक आहे. लिंबाच्या झाडांना चांगला निचरा आवश्यक असतो. मोठ्या छिद्रांसह एक भांडे खरेदी करा. पॉटिंग मिक्स कसे बनवायचे? तुमच्या रोपाच्या निरोगी वाढीसाठी तुम्हाला पॉटिंग मिक्स हलके ठेवावे लागेल. यासाठी 30% कंपोस्ट, 30% कोकोपीट, 20% बागेची माती आणि 20% वाळू यांचे मिश्रण तयार करा.
तण नियंत्रणासाठी पालापाचोळा सर्वात वरच्या थरावर असावा. आपल्या झाडांना पाणी कसे द्यावे? नवीन रोपाला 2 दिवसातून एकदा पाणी द्यावे. हळूहळू आठवड्यातून दोनदा वारंवारता आणा. तुमच्या रोपाला पाण्याची गरज आहे की नाही हे जाणून घेण्याचा एक चांगला मार्ग म्हणजे जमिनीत बोट चिकटवणे. जर माती काही इंच कोरडी असेल तर तुमच्या रोपाला पाण्याची गरज आहे. आपल्या वनस्पतीला खत कसे द्यावे? दर 2 महिन्यांनी चांगले कुजलेले खत टाकल्याने तुमची रोप चांगली स्थितीत राहील. वैकल्पिकरित्या वसंत ऋतूच्या सुरुवातीस वर्षातून एकदा आपल्या रोपाला हळूहळू सोडणारे खत द्या. दर दुसऱ्या आठवड्यात द्रव खत हे निरोगी ठेवण्याचा एक चांगला मार्ग आहे. लिंबूवर्गीय फळांसाठी विशेषतः लेबल केलेले खत खरेदी करा. भांडे ठेवा. लिंबाचे झाड लावण्यासाठी वसंत ऋतू हा सर्वोत्तम काळ आहे. एकदा आपण ते लावल्यानंतर भांडे अशा ठिकाणी ठेवा जेथे त्याला अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश मिळेल. जसजसे रोप वाढत जाईल तसतसे ते पूर्ण सूर्यप्रकाशात किमान 5 तास राहण्यास प्राधान्य देईल. दक्षिणाभिमुख वनस्पती इतरांपेक्षा चांगली कामगिरी करतात. आपल्या रोपाची छाटणी कशी करावी? आपल्या लिंबाच्या झाडाची छाटणी केल्याने फळ देण्याच्या क्षमतेवर परिणाम होत नाही. तथापि छाटणी झाडाला आकर्षक आकार राखण्यास मदत करते आणि फांद्या मजबूत ठेवण्यास मदत करते. मेयर लिंबू हिवाळ्यात पिकतात, म्हणून कापणीनंतर छाटणी करा. एकदा झाडाला फळे येण्यास सुरुवात झाली की परिपक्व झाल्यावर मोठ्या लिंबांच्या वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी तुम्हाला काही वाटाणा आकाराचे लिंबू काढायचे आहे. कीटक आणि रोगांपासून आपल्या वनस्पतीचे संरक्षण कसे करावे? लिंबाची झाडे पांढरी माशी, गंज माइट्स, मेलिक्स, ॲफिड्स आणि स्केलसाठी विशिष्ट लक्ष्य आहे. इष्टतम प्रकाश, ओलावा आणि प्रजनन क्षमता प्रदान केल्यानंतर संसर्ग टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे नियमितपणे आपल्या झाडाची तपासणी करणे. पानांच्या खालच्या बाजूचे आणि फांद्यांच्या बाजूंचे निरीक्षण करा. जर तुम्हाला काही कीटक दिसले तर त्यांना नळीच्या पाण्याने फवारणी करून काढून टाका. मोठ्या प्रादुर्भावासाठी आपण वनस्पतीवर अन्नसुरक्षित बागायती तेल जसे की पातळ कडुलिंब तेलाने फवारणी करून उपचार करू शकता. संक्रमणाची सर्व चिन्हे निघून जाईपर्यंत वारंवार पुन्हा अर्ज करा.
तर आता तुम्हाला घरच्या घरी लिंबू कसे वाढवायचे हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. तुमची वनस्पती तुमच्या घराची शोभा वाढवणार नाही तर तुम्हाला फायदेशीर फळे आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.